ये सुरमई है. सुरमई कैसा है ये?
ये 360 रुपये.
360 रुपये किलो. और ये कितना रहेगा?
ये होगा 700, 800.
700, 800. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शिवडी वेस्टला आलेलो आहे. शिवडी वेस्टला इथे ड्राय फिश मार्केट इथं मोठ्या प्रमाणात भरतो आणि खूपच जुना मार्केट आहे. वेस्टला स्टेशनच्या बाहेर आहे. बघा, इथे शिवडी स्टेशन आहे. हे बघा, हा शिवडी स्टेशन आहे आणि हा ह्याच्या पुढे, हा इकडे पुढे मार्केट आहे सुक्या मच्छीचा. आपल्यासोबत आलेले आहे तिकडे दिलसे कोकणकर चॅनलचे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे?
करता धरता. आज बऱ्याच दिवसांनी आम्ही ससून डॉकला गेलो होतो ना एकत्र?
हो, ससून.
त्यानंतर व्हिडिओमध्ये आता भेटतोय, पण आम्ही आज अशी आमची भेट होत असते. सो आज
व्हिडिओ बनवण्याचा सोबत योग येत नाही. आज त्यातल्या त्यात आम्ही वेळ काढलाय आणि आलोय शिवडीचं ड्रायफिश मार्केट दाखवायला तुम्हाला.
ड्रायफिश आणि किती मोठे मोठे मच्छी असते, सुके मासे कोणते कोणते असतात आणि काय काय रेट असतील आजच्या दिवसातले, हे तुमच्यापर्यंत ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर सचिन भाऊ इथं आपल्यासोबत.
सगळे करतोय.
सेटअप, सेटअप, सेटअप. <laughs> हे बघा, तुम्ही इथून शिवडी स्टेशनवरून आलात ना, हेच आहे जस्ट बाजूला आणि इथूनच ही मच्छी पूर्ण ह्या फुटपाथला असे पूर्ण शॉप आहेत छोटे छोटे. हे बघा, इकडे कर्दी वगैरे आहे, इकडे जवला आहे, इकडे पण जवला आहे. ह्या वेगवेगळ्या प्रकारचं जवला आहे. इकडे वाकटी आहे, बोंबील वगैरे आहेत, सुकी मच्छी आहे इकडे सगळी. हे बघा, यांच्याकडे काय काय रेट आहेत बघूया. क्या क्या रेट है आपके पास? ये क्या है? कर्दी?
हाँ, झींगा, झींगा 300.
कैसा है ये? 300 रुपया.
हाँ.
और ये वाला?
भाव को 250 रुपया आएगा भाई.
अच्छा, होलसेल रेट है ये सब?
हाँ, वो 250 आएगा.
250. और ये?
हाँ, ये 400 का रेट है भाई.
400. और होलसेल, अपना होलसेल में कम से कम कितना लेना पड़ेगा?
हाँ, 250 रुपया तक आएगा.
नहीं नहीं, कम से कम कितना केजी लेना पड़ेगा?
केजी ले लो, 4 किलो, 5 किलो के ऊपर लोगे तो होलसेल का भाव लग जाएगा. एक दो किलो चिल्लर में जाता है भाई.
अच्छा, ये कितना? 400 रुपया ना?
हाँ, 400 रुपया किलो, होलसेल का भाव 250.
250 रुपये होलसेल का रेट है, रिटेल का 400 है. ओके. आणि इकडे जवला आहे, बारीक व्हाईट जवला आहे. खाडीचा जवला आहे ना?
हाँ.
खाडी का जवला आहे ना वो?
हाँ, खाड़ी.
खाडी का जवला है. कितना?
हाँ, 250 रुपया किलो.
250 रुपये किलो आहे. हे बघा, होलसेलला 200 रुपयाला येणार. आणि और ये वाला?
वो भाई 320 का पैकेज, वो 320 रुपया किलो.
320 रुपये किलो है. ये 320ला है. और ये बोम्बिल?
बोमिल ये 400 रुपया किलो है.
ये वाला 400 है ना?
ले भाई, होलसेल का भाव 300 रुपया किलो आएगा.
300 रुपये होलसेल.
होलसेल का भाव 300.
ओके, और ये?
वो बड़ा बोमिल है भाई.
वो कैसा है?
400 रुपया किलो है.
450.
हाँ.
अच्छा, होलसेल?
का भाव 350 रुपया.
350 होलसेल का. और ये वाला जवला?
ये पीला वाला जवला है भाई, 320 रुपया किलो है, चिल्लर धंधा है. होलसेल का भाव 200 रुपया.
200 रुपये होलसेल से आएगा. आणि इथे बोटी आहेत.
अच्छा, ये सुरमई का है?
हाँ, ये सुरमई का पीस है.
अच्छा, कैसा है ये?
ये 400 रुपया किलो, होलसेल का भाव 300 रुपया है.
300 रुपये होलसेलनी येणार, 400 रुपये रिटेलमध्ये. आणि इकडे बांगडा आहे. बांगडा कसा आहे?
100 का 5 है बांगड़ा.
100 का 5. बांगडे मोठी आहेत, साईज मोठी आहे जरा. हे बघा.
250 का दर्जन है.
250 रुपये डझन. आणि या साईडला हे सोडे आहेत.
सोडे, सोडे.
ये कैसा है? हर एक का अलग अलग रेट है?
किलो है, 1000 रुपया किलो है.
ये 1000 है और ये?
नमक वाला ये 700 रुपया किलो है.
ये इस पे क्या लगा है वो?
हाँ, ये नमक वाला है.
नमक वाला.
हाँ, 700 रुपया किलो.
और ये वाला?
ये बिना नमक वाला 1300 रुपया किलो है.
1300 रुपये किलो.
प्योर है.
ओरिजिनल आहे सोडे, आपले कोळंबीचे सोडे आहेत. हे बघा. आणि हे?
ये भी सोडा है भाई, ये 1500 रुपया किलो है.
1500 रुपये किलो आहे.
होलसेल.
क्वालिटी आहे, वेगवेगळी क्वालिटी आहे प्रत्येकाची. और ये वाला?
ये वाला 1600 रुपया किलो.
1600 रुपये. और ये वाला?
वो डांडी है, वो 400 रुपया किलो, होलसेल का भाव 300 रुपया.
300 रुपये होलसेलनी येणार. हे बघा, मासे एका साईजचे आहेत एकदम एकदम, पण छोटे छोटे मासे नाही आहेत. आणि इकडे पण गर्दी आहे, पूर्ण असं शॉप भरलेलं आहे. हे बघा, कधी आलात तर या. हा बघा, आप रहते हो ना इधर ही?
हाँ, मैं इधर ही रहता हूँ भाई.
हे बघा इकडे. आणि तिकडे म्हाकुल लावले ना वरती?
हाँ.
म्हाकुल कैसा है?
मछली वो है भाई, 150 का पैकेट है, 150 का पैकेट है.
कितना रहेगा उसमें?
हाँ, आधा किलो का वजन है.
आधा किलो का.
होलसेल का भाव 100 का पैकेट है.
अच्छा, हे बघा, असे लाईनीमध्ये. अच्छा, ये मार्केट कितना टाइम से मतलब रहता है? सुबह कितने बजे खुलता है?
ये मार्केट सुबह को खुलता है यहाँ से 4 बजे से लेकर है हम लोग का 11 बजे तक खुला रहता है.
11 बजे तक.
हाँ.
उसके बाद?
जब भी आने टाइम आओगे, हमेशा खुला ही पाओगे.
अच्छा, खुला ही रहता है हर कभी बंद नहीं रहता है?
हाँ, मैं हर कब बंद नहीं रहता है.
ओके. कधी आलात ना तर पूर्ण दिवसभर चालू असतंय. आलात की इकडे ह्या साईडला मच्छी भेटेल आणि त्या साईडला आतमध्ये पण आहे, तर तिकडे आपण जाऊया. बांगडा कैसा आहे?
चार.
100 का चार आहे. 100ला चार आहेत बांगडे, खारे बांगडे आहेत. और ये कौन सा है?
सुरमई.
सुरमई आहे.
300 रुपये किलो.
300 रुपये किलो आहे सुरमई. कर्दीचा कलर बघा, वेगवेगळा आहे. इकडे वेगळ्या कलरची आहे, इकडे लालवाली आहे, इकडे वेगळा कलर आहे, इकडे वेगळा कलर आहे. त्या साईडला पुढे जवला आहे. हे बघा, बोंबील आहेत या साईडला. इकडे बघा, बोट्या बघा, इकडे वामची बोटी आहे. हे बघा, कटिंग करून ठेवलेली आहे. किती? 320 रुपये किलो आहे ना? 320 रुपये किलो आहे. इकडे सुरमई आहे. सुरमई 400 आहे ना? सुरमई 400 रुपये किलो आहे. इकडे बांगडे आहेत. आता हा जो रेट आहे ना मच्छीचा, हा आजच्या दिवसापुरता आहे. आजच्या दिवसापुरता किंवा म्हणजे तुम्ही ज्या नंतर नंतर याल ना, थोडा रेट वगैरे कमी जास्त असतोय, कारण मच्छीचा रेट हा कमी जास्त होत असतो प्रत्येक टायमिंगला. आता थंडीतून थोडी, अच्छा, अभी ठंडी में थोड़ा कम आ रहा है ना मच्छी?
हाँ, बोट बंद हो गया तो इसके लिए मच्छी कम आ रहा है, इसके लिए भाव महंगा है.
अच्छा.
नहीं तो गर्मी में जवला 100-100 रुपए किलो दे रहे हैं.
अच्छा, मतलब गर्मी में बहुत सस्ता हो जाता है.
हाँ, सीजन में बहुत सस्ता हो जाएगा.
ओके.
हे बघा, हे सगळे मच्छी आहे या साईडला. हे बघा, या साईडला फाटक आहे. या फाटकातून या साईडला आहे शिवडी स्टेशन आणि इथे अजून एक मार्केट लागतो, फुटपाथला शॉप असतात आणि इथून एक आतमध्ये एक मोठा मार्केट आहे. सकाळी 5 वाजता मार्केट लागतो ना इथे, तो सकाळी 10 वाजेपर्यंत असतो, दर दिवशी लागतो. हे बघा, इकडे सगळं मासली आहे. हे बघा. अच्छा, ये बोंबील कैसा है? 380 रुपये किलो. और ये वाला कर्दी? ये 250 का है. हे बघा. इकडे जवला आहे. जवला कैसा आहे? 180 रुपये जवला, 180 रुपये जवला आहे. हे बघा, इकडे छोटे वाकडे बोंबील आहेत. हे कैसा आहे वाकडा बोंबील? 380, 280. हे बघा, इथून पूर्ण हा मार्केट चालू होतो. हे बघा, इकडे सुकी मच्छी पण आहे या साईडला. पूर्ण आतमध्ये मार्केट आहे आणि इथेच बाहेर इथे ओली मच्छी पण आहे. इथे जिवंत मासे आहेत. हे बघा, इथे मच्छी कटिंग चालू आहे. हे बघा, इकडे फूडपर्यंत आहे आणि ह्या साईडला इकडे आलो आहे, इथं पण एक शॉप आहे. आपण दोन तीन ठिकाणी असे रेट वगैरे विचारू. सगळीकडे रेट कसे सेम आहेत आणि थोडे 10-20 रुपयाचा फरक आहे, बाकी काय नाही. बाकी क्वालिटीमध्ये थोडा फरक असतोय, तसं रेट पण तसा वर खाली असतो. हे बघा, ह्या शॉपमध्ये आलो आहे आपण. सगळी मच्छीच मच्छी लावलेली आहे. इथे आपण रेट वगैरे विचारू आपल्याला. नाम कसं आहे आपका?
नाम वजीर.
वजीर नाम आहे. हे बघा. अच्छा, इथे हा जवला कसा आहे हा?
जवला 200 रुपये किलो है.
200 रुपये जवला आहे. आणि इकडे आहे
सोडा.
सोडा आहे, सोडा. हे बघा, नवीन आत्ताचे सोडे आहेत. इस साल का है ना ये?
हाँ भाई, आज का माल है, ताजा है.
नवीनचा ताजा माल आहे. अच्छा, रेट क्या है इसका?
1200 रुपये किलो है.
1200 रुपये किलो आहे. हे बघा, आणि इकडे कर्दी आहे. याचा रेट काय आहे?
220 रुपये किलो है.
220 रुपये किलो आहे इकडे कर्दी. और ये बोंबील?
ये बोम्बिल 350 रुपये किलो पड़ेगा.
350 रुपये किलो आहेत बोंबील. आणि इकडे सरळवाले आहेत, मोठे आहेत, साईज मोठी आहे. हे बघा बोंबील. रेट काय आहे याचा?
700 रुपये किलो है भाई.
700 रुपये किलो आहेत. तसे बोंबील पण आहेत इकडे. हे बघा. अच्छा, सबका अलग अलग रेट है?
सबका अलग अलग रेट है.
सबका अलग अलग है ना? अच्छा, ये कैसा है?
ये वाला भी 700 है. ये वाला लेंगे, ये वाला 670 रुपये किलो है.
670 रुपये किलो है. और ये वाला?
650.
650. और वो लास्ट वाला?
ये वाला 320 रुपये.
हाँ. 320 रुपया. अच्छा, ये इधर मार्केट लगता है ना? सॉरी.
हाँ, इधर मार्केट लगता है भाई.
टाइमिंग क्या रहता है मार्केट का?
सुबह 4 से 10.
4 से 10 पूरा मार्केट भरा हुआ रहता है ना?
पूरा मार्केट भरा हुआ.
खाली सुका मच्छी?
सूखा मच्छी.
हे बघा, या साईडला पूर्ण मार्केट लागतो. आणि अच्छा, ये वाला जो शॉप है ना, ये वाला सब हमेशा खुला मिलेगा?
हमेशा चालू रहेगा. साल का 365 दिन.
दिन भर? दिन भर खुला रहेगा. मतलब रात को कितने बजे तक खुला रहता है?
रात को 9 बजे तक.
9 बजे. अच्छा, 9 वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकता इकडे. मच्छी वगैरे सगळे भेटते, होलसेल रेटमध्ये भेटते आपल्याला, रिटेलमध्ये पण, होलसेलमध्ये पण. आणि इथून बरेच सारे व्यापारी आहेत ना, इथून घेऊन जातात मच्छी विकण्यासाठी.
बोलो, क्या चाहिए बड़े भाई?
आणि हे बघा, इकडे सोड्यांचे ते क्वालिटी बघा, काय एक नंबर आहे क्वालिटी आणि ओरिजिनल आहेत हा एकदम. हे बघा, कोळंबी, कोळंबी सुकून ह्याचे सोडे बनवलेले आहेत. आणि या साईडला आहे वाकटी, आपली बळी सुकट आहे. अच्छा, कैसा है ये?
ये वाकटी 300 रुपये किलो है.
300 रुपये किलो है वाकटी. और ये वाला? 370 रुपये. अच्छा, इसमें और इसमें क्या फ़र्क है?
ये पेटी वाकटी है, काला वाकटी है.
अच्छा, कलरमध्ये फरक आहे फक्त, पण वाकटी एक नंबर आहे. हे बघा, साईज आहे थोडी मोठी. हे बघा, इकडे पण ही आहे वाकटी, बळी सुकट. आणि हे सुकट आहे ना, भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीवर खूप छान लागतं आणि त्यात कोकम वगैरे टाकून एक नंबर. सकाळची न्याहारी गावच्या लोकांची. आणि इकडे बघा, हे अजून छोटेवाले बोंबील आहेत. अच्छा, ये वाला बोंबील कैसा है?
वाकड़ा बोंबील 300 रुपये किलो है भाई.
300 रुपये किलो आहेत, फक्त 300 रुपये. हे बघा. अच्छा, ये जवला?
200 रुपये किलो आएगा.
200 रुपये किलो आहे जवला. हे बघा. और ये कर्दी?
250 रुपये किलो.
250 रुपये किलो आहे कर्दी. हे बघा, इकडे पण आहेत बोंबील. बोंबील बरेच आहे, इथे आहेत त्या साईडला, इकडून पण पूर्ण बोंबील आहेत. और क्या क्या रहता है शॉप में?
ये सुरमई, बांगड़ा, यही सब रहता है भाई.
अच्छा, वो बोटी नहीं है?
सुरमई का बोटी वही सुरमई होता है.
हाँ. किधर है वो?
बाजू में इधर रखा.
इकडे बघा, छोटे छोटे बोट्या केलेल्या आहेत. वाम आहे इकडे, सुरमई आहे, या साईडला बांगडा आहे. बांगडे बघा कसे थर मारलेले आहेत. अच्छा, बांगडा कैसा आहे?
180 का दर्जन.
180 रुपये डझन आहेत. और ये बोटी?
ये वाम का बोटी है.
ये वाम आहे, 300 रुपये किलो आहे.
300 रुपये किलो.
वामची आहे ही बोटी. और ये वाला?
सुरमई का टुकड़ा 350.
350 रुपये सुरमईची तुकडी आहे. हे बघा, मस्त एकदम मिठामध्ये एकदम स्टोअर करून ठेवलेली आहे. और ये भी सुरमई आहे ना?
हाँ, अख्खा सुरमई.
अख्खा सुरमई आहे. अच्छा, उठा ना. हे बघा, कितना रहेगा ये?
ये 350.
350 रुपये. इकडे बघा, मांदेली आहे. कैसा आहे ये?
ये 120.
120 रुपये किलो आहे. हे बघा, थोडी साईज छोटी आहे पण आहेत. हे बघा, सगळ्यांचा रेट कसा वेगवेगळा भेटेल तुम्हाला प्रत्येक वेळेला. असं नाही की व्हिडिओमध्ये जो रेट सांगतोय ते तुम्ही याल तेव्हा हाच रेट असेल असं नाही.
रेट कसे वर खाली होत असतात मच्छीचे. हे बघा, सगळे मच्छी ह्या शॉपमध्ये. आतमध्ये बोंबील बघा किती लावलेले आहेत वरती, सगळे ड्राय फिश. हे बघा, इकडे व्हाईटवाला जवला आहे. अच्छा, कैसा है ये? ये कैसा है?
180 रुपये.
180 रुपये किलो आहे. हे बघा, व्हाईटवाला जवला आहे. और ये वाला?
200 रुपये आहे.
200 रुपये.
अंबारी आहे, 280 रुपये किलो आहे.
इकडे 280 रुपये आहे.
250 रुपये किलो.
कोणता? हे बघा, 250 रुपये किलो आहे. और बोंबील कैसा है?
या वाला है 320 रुपये किलो, दांडी सुकट.
दांडी सुकट 320 रुपये.
व्हाईट वाला 380 रुपये किलो है.
380 रुपये.
360 रुपये है.
360.
बाकी 220 रुपये किलो.
अच्छा, ये वाला कौन सा सुकट है? मीठा पानी का मोदका. हे बघा, तेच मगाशी बोललो, मला ह्याचं नाव नव्हतं येत. मोदका आहेत, एकदम छोटे छोटे आहेत सुकट. हे बघा.
दिली आहे, वाकटी आहे, सोडा आहे.
अच्छा, सोडा कैसा आहे?
सोडा 1200 रुपये किलो आहे, चांगला आहे.
1200 रुपये किलो.
गावठी सोडा.
मस्त कोळंबी सुकवून त्याचे सोडे काढलेले आहेत.
पाहिजे 500.
कैसा आहे ये?
520 रुपये.
520 रुपये बोंबील. वा, इकडे सगळे आतमध्ये बोंबीलच आहेत. इकडे 320 वाले बोंबील आहेत.
320 वाले बोंबील आहे.
ते बघा इकडे, हे सगळं पूर्ण हे असं शॉप आहे त्या साईडने. आणि जवला साफ आहे एकदम. हे बघा. अच्छा, वाकटी कैसा आहे?
वाकटी आहे, 320 रुपये किलो आहे, 220 रुपये किलो आहे.
320, 220 आहे. हे बघा, इकडे पण आहे. हे बघा, या साईडला वाकटी आहे. हे बघा इकडे. और ये कैसा है? मांदेली 120 रुपये किलो आहे. हे बघा, या साईडने सगळे सुकी मच्छी तर आहेच. हे पूर्ण मार्केट शिवडीचं. हे बघा, सरळ लाईनीत आहे पुढे एकदम. त्या साईडला शिवडी स्टेशन आहे त्या साईडला. आणि संध्याकाळच्या इकडून छोटंसं हे मार्केट लागतं. इकडे चप्पल वगैरे सगळं काही भेटतात. हे बघा, बॅगा वगैरे आहेत. हे बघा, हे बघा, असं सरळ आलात ना, पूर्ण सुकी मच्छी, पूर्ण हे मार्केट. हे शेवटचं शॉप आहे ह्या साईडला. हे बघा, इकडे पुढे मार्केट संपतो, म्हणजे इथे हे शेवटचं शॉप आहे. इथे काय रेट काय आहेत ना, ते आपण जाणून घेऊया ह्या शॉपमध्ये. अच्छा, ये कैसा है? कितना? 260 रुपये किलो. और ये 260 आहे. बघा, आपल्याला प्रत्येक दुकानामध्ये थोडं वेगवेगळा रेट पाहायला भेटतो. अच्छा, अभी थोड़ा ठंड मौसम चल रहा है, इसके लिए बाजार टाइट है. हाँ.
तो माल अभी महंगा है, माल नहीं आ रहा है ना.
अच्छा, सस्ता कब हो जाता है?
गर्मी के टाइम.
गर्मी के टाइम में, ओके. आणि इकडे व्हाईटवाला जवला आहे. व्हाईट जवला कैसा आहे? 220 रुपये. तो एकदम साफ आहे एकदम.
सुरमई भी है, वान भी है.
अच्छा, ये बोंबिल, बोंबिल कैसा है ये?
ये वो भी 400 रुपये किलो है.
400 रुपये किलो.
ये चार 450 है.
450.
ये सुरमई है. सुरमई कैसा है ये?
ये 360 रुपये.
360 रुपये किलो. और ये कितना रहेगा?
ये होएगा 700-800.
700-800 ग्राम. 1 किलो तक भी आता है ना?
छोटा मतलब दो पीस आएगा, 1 किलो 1200 ग्राम ऐसा आता है दो पीस.
अच्छा. या साईडने सगळे जवला आहेत. अच्छा, ये सबका क्या क्या रेट है?
ये 200 रुपया है.
200 रुपये.
खाड़ी का गावठी जवला है.
कैसा है ये?
ये 160 रुपया है.
160 रुपये.
खाड़ी का, लेकिन वो जूना हो गया है.
कैसा है वो?
180 रुपये किलो.
180 रुपये. और वो वाला सुकट?
वो 300 रुपया है.
300 रुपये आहेत. और वो कर्दी?
वो भी 300 है लाल.
300 रुपये आहेत. हे बघा, यांचं शेवटचं शॉप आहे. नाम कैसा आपका?
कलीम.
कलीम.
Kaleem dry fish.
Okay, Kaleem dry fish. Okay, कधी आलात तर या इकडे, शेवटला शॉप आहे. अच्छा, होलसेल में भी मिलता है आपके पास?
ये सब होलसेल ही बाजार है.
होलसेल, अभी जो बताया आपने होलसेल रेट है. ओके, होलसेल में कितना?
और ज़्यादा लोगे तो थोड़ा
हाँ, और कम हो जाएगा. कम से कम कितना होलसेल में लेना पड़ता है?
कम से कम आप 10, 15, 20 किलो लो.
10, 15, 20 मिनट.
1 केजी 2 केजी में कम ज़्यादा नहीं.
ओके, हे बघा, कधी आलात तर या. आणि सुकी मच्छी म्हणजे ना कोकणी माणसाचा एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न. सकाळी जरा डब्याला असला ना जवला वगैरे, जवला असेल किंवा बोंबील, बोंबलाची चटणी असेल ना, एक घास सरस जातो. आणि भरपूर जण इकडे आपल्या कोकणी माणसं भरपूर जण इकडे खरेदीला येतात मच्छी या साईड. कधी आलात तर या. मी असंच मी ह्या मार्केटला कधी आलो नव्हतो, पण आज बोललो जाऊया आणि सचिन भाऊ पण आला आज.
भावान बोलवलं, अचानक प्लॅन झाला, म्हणजे सकाळी दुपारी फोन आला की आज जायचं आहे, तू चला निघूया.
हां, जाऊया बोललो जरा मार्केटला, थोडं मार्केट फिरूया इकडचं.
हा, आल्यानंतर एक सुगंध येतो ना मच्छीचा, सुगा, हा हा हा.
आज संध्याकाळी खाल्ल्याशिवाय राहणार नाही.
राहणार नाही.
हे बघा, शेवटचं ह्या शॉपमध्ये आपण व्हिजिट केली आणि इकडे सचिन भाऊ आज आला होता. आपण पूर्ण मार्केट फिरलो, मोठे मोठे मच्छी बघितलेली, सुरमई बघितलेला जास्तीत जास्त.
मजा आली, मजा आली.
आणि आता आम्ही चाललो आहे घरी. सो हा मोठा एकंदरीत थोडा व्हिडिओ झाला आणि इकडे थोडीफार माहिती घेतलेली. इकडे 2-3 शॉप फिरलो आम्ही आणि सचिन बाबले सोबत होता.
जरी व्हिडिओ मोठा झाला असला ना तरी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये प्रॉपर आणि डिटेल माहिती मिळेल. तुम्ही जर सुक्या मच्छीचे शौकीन असाल, म्हणजे आपल्या कोकणातला माणूस मच्छीशिवाय त्याचा पान हलत नाही, पण जर सुक्या मच्छीचे शौकीन असाल ना तर प्रॉपर गायडन्स ह्या व्हिडिओतून तुम्हाला मिळाला आहे.
आणि रेट वगैरे आहेत ना कमी जास्त होत असतात प्रत्येक वेळेला.
हां, आणि तुम्हाला अजून एक सांगतो व्हिडिओमध्ये, तुम्ही आल्यानंतर एक दोन दुकानात फिरा, आजूबाजूला वेगवेगळा रेट आहे, तर तुम्ही बार्गेनिंग पण करू शकता, तुम्हाला ते अजून स्वस्तात पण देऊ शकतात. तर बार्गेनिंग पण करा आणि इतर दुकानं पण फिरा.
मार्केटला गेल्यावर बार्गेनिंग करावीच लागते. तर चला
दोन पैसे वाचवायला शिका, कोरोनाने खूप काही शिकवलं आहे.
<laughs> तर चला, हा एकंदरीत व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या एका
पुन्हा एकदा भेटू अशाच कोणत्या तरी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Tata, bye bye.
Bye bye.